नमस्कार. या विषाचं करायचं काय, मोठा गंभीर प्रश्न झालाय हा. कसलं विष आहे अत्यंत जहरी. एखाद्याला विषारी साप, विषारी नाग चावलात आणि वेळेत उपचार मिळाले तर त्याचं विष उतरवता येतं. विंचू डसला एखाद्याला, वेळेत उपचार मिळाले तर त्याचंही विष उतरवता येतं, माणसाचा जीव वाचवता येतो. परंतु हे धर्मांधतेचं जे विष आहे त्यावर मात्र कोणताही उतारा नाही. हा धर्मांधतेचा किडा एकदा का तुम्हाला चावला आणि त्याचं ते जहर, त्याचं ते विष एकदा का तुमच्यामध्ये भिनलं शरीरामध्ये, मनामध्ये, की मग तुम्ही माणूस राहत नाहीत, झोंबी बनून जाता. ते हॉलिवूडच्या बऱ्याच चित्रपटांमध्ये दाखवतात ना तसे. दोन हजार चौदापासून आपल्या राज्यामध्ये आणि देशभरातही सरकारी आशीर्वादाने या धर्मांधतेच्या किड्यांची पैदास मोठ्या प्रमाणामध्ये झाली, प्रसार झाला मोठ्या प्रमाणात, आणि मग त्यांच्या सहाय्याने आता खूप मोठ्या प्रमाणामध्ये माणसं माणसं न राहता झोंबी झाली आहेत. आपल्या मनाभोवती, मेंदूभोवती एकदा पडलेल्या धर्मांधतेच्या मगरमिठीतून बाहेर पडणं, मुक्त होणं अजिबात सोपं नसतं. माणसाच्या वयाचा सतरा अठरा ते तीस बत्तीस पर्यंतचा जो टप्पा आहे तो अतिशय महत्त्वाचा असतो. तारुण्यात पदार्पण होत असतं, स्वतःच्या आयुष्याला दिशा देण्याचा आणि त्यासाठी नियोजनबद्ध मेहनत घेण्याचा, परिश्रम करण्याचा हा टप्पा असतो. अठरा ते तीस बत्तीस साधारणपणे ही दहा बारा वर्षच आयुष्याला वळण देणारी असतात. वयाच्या या टप्प्यावरती योग्य उच्च शिक्षण, योग्य व्यावसायिक नोकरीच्या संधी निवडण्याचं भान जे लोक दाखवतात त्यांचं पुढील आयुष्य तणावरहित आणि समाधानकारक जातं. मात्र वयाच्या याच महत्त्वाच्या टप्प्यावरती आयुष्य एकदा का भरकटलं की ते पुन्हा सावरणं प्रचंड अवघड होऊन जातं. हे संभाजी भिडेसारखे लोक बहुजन समाजातील पोरांची आयुष्य त्यांच्या नेमक्या वयाच्या या महत्त्वाच्या टप्प्यातच खराब करून टाकतात. त्यांच्या नादाला लागलेले बहुतेक लोक वयाच्या पस्तीस चाळीशी नंतर त्यातून त्या मगरमिठीतून बाहेर पडतात, परंतु तोपर्यंत आयुष्य यशस्वी होण्याच्या सगळ्या संधी निघून गेलेल्या असतात. मग केवळ नैराश्य, व्यसनाधीनता किंवा गावातल्या तालुक्यातल्या एखाद्या राजकारणाची जी हुजरी करत त्याच्या मागे मागे फिरण्याशिवाय अशा लोकांच्या आयुष्यामध्ये काहीही शिल्लक राहिलेलं नसतं. आपल्या वयाच्या तारुण्याची उमेदीची वर्ष अशी वाया घालवलेल्या अनेक लोकांना मी प्रत्यक्ष भेटलोय, व साताऱ्यामध्ये, सांगलीमध्ये, कोल्हापूर आणि आजूबाजूच्या सगळ्या भागात. त्यापैकी काही लोकांनी हे सगळं लिहूनही प्रकाशित सुद्धा केलेलं आहे. फार कमी तरुण असे आहेत की जे अगदी वेळेत म्हणजे त्या संभाजी भिडेच्या वगैरे नादाला लागले आणि सहा महिने किंवा वर्षभरामध्ये त्यातला फोलपणा त्यांना कळून ते त्यातून बाहेर पडले. अशी मुलं फार कमी आहेत, परंतु आहेत.
त्यातल्याच एकानं, सांगलीमधलाच आहे तो मुलगा, मी आता नाव मुद्दा म्हणून घेत नाही, त्याला त्रास होईल, त्याने काल मला ही क्लिप पाठवली आणि मला म्हटला, दादा मी सुटलो, वाचलो, आता चांगली नोकरीसुद्धा मिळाली सुदैवाने, पण आपल्या पोरांचं वाया जाणं पाहवत नाही हो, काहीतरी करा. मी म्हटलं मलाही नाही पाहवत, म्हणूनच तर त्या भिडेच्या धारकऱ्यांच्या आई बहिणीवरनं शिव्या खाऊन सुद्धा रोजच्या रोज हे जागृतीसाठी उद्योग करत बसतोय, दुसरं मी तरी काय करणार. पहा ही क्लिप, मुगलों का बाप छत्रपती शिवाजी महाराज. आता या भिडेच्या किड्यांना हे कसं समजावून सांगायचं की आपले छत्रपती शिवाजी महाराज हे स्वराज्यातील साऱ्या मराठी रयतेचे पिता होते, पालक होते. स्वराज्यातील सारी रयत, मग ती कोणत्याही धर्माची असो, महाराजांकडे आपले तारणहार, आपले पालक, आपले पिता याच दृष्टीने पाहायची. महाराजांच्या नजरेमध्ये रयतेच्या बाबतीत कोणताही भेद नव्हता अजिबातच. स्वराज्याच्या आड येणाऱ्या मोगलांना जसं त्यांनी प्रसंगी कापून काढलं युद्धांमध्ये, तसंच स्वधर्मीय लोकांना सुद्धा जे जे स्वराज्याच्या आड आले त्यातले त्यांना सुद्धा त्यांनी तीच शिक्षा दिली. अगदी संभाजी भिडे जे ज्या जातीचे आहेत ब्राह्मण, त्यांना सुद्धा ब्राह्मण म्हणून कोण तुमचा मुलाहिजा करू पाहतो असं छत्रपती शिवाजी महाराजांनी परखडपणे सुनावलेलं आहे. ब्राह्मण वर्गालाही सोडलेलं नाही त्यांनी. पुढे संभाजी राजांनी सुद्धा आपल्या पित्याचा तोच वारसा पुढे चालवला. त्यांनी तर त्या जातीच्या काही गद्दार लोकांना हत्तीच्या पायी दिल्याचं सुद्धा आपल्या सगळ्यांना इतिहास ठाऊक आहे. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ मुघलों के बाप नव्हते, तर आपल्या स्वराज्याच्या संकल्पनेच्या आड येणाऱ्या प्रत्येकाचे त्या अर्थाने बाप होते. आता हा दुसरा बॅनर बघा या भिडेच्या किड्यांचा, त्याच व्हिडिओ क्लिपमधला आहे. एक को रामने मारा और दुसरे को नथुरामने. म्हणजे याचा अर्थ काय, रामाने कुणाला मारलं तर रावणाला, आणि नथुरामने कुणाचा खून केला तर महात्मा गांधींचा. म्हणजे रावण आणि mahatma gandhi हे सारखेच दुष्कर्मी असं या भिडेच्या किड्यांना या बॅनरच्या माध्यमातून म्हणायचे. काय यांची अक्कल पहा. मुळात या मूर्खांना रावण तरी नेमका कोण होता, काय होता हे तरी नीटपणे माहिती आहे काय? बाकीचे जाऊ दे, आपल्या मराठीमधलं शरद तांदळे यांचं किमान एक पुस्तक रावण राजा राक्षसांचा हे तरी त्यांनी वाचून काढावं, म्हणजे त्यांच्या ज्ञानात रावणाबाबत पण थोडीशी भर पडेल. आणि mahatma gandhi, महात्मा ज्योतिबा फुले, पंडित नेहरू यांना सतत शिव्या घालत राहणं हा या किड्यांच्या गुरुजीचा सातत्यपूर्ण उद्योग असल्यामुळे, आवडीचा धंदा असल्यामुळे या त्याच्या किड्यांची बुद्धीसुद्धा तशीच भ्रष्ट होणार ना, साहजिकच आहे. मुळात नथुराम प्रचंड भेकड होता. समलैंगिक असणं हे काही मी गैर मानत नाही. आज आपल्या देशासह साऱ्या जगामध्ये लाखो लोक समलैंगिक आहेत. नथुराम सुद्धा तसाच एक समलैंगिक होता आणि हे खुद्द त्याच्या भावाने म्हणजे गोपाळ गोडसेने लिहून ठेवलेलं, सांगितलेलं वास्तव आहे.
नथुरामचे समलैंगिक संबंध कुणाबरोबर होते हे सुद्धा खूप लोकांना माहिती आहे, परंतु मी ते इथे सांगणार नाही, उगाच मला वाद वादाला कारण व्हायचं नाही. ज्यांना याबाबत सविस्तर जाणून घेण्याची इच्छा आहे त्यांनी फ्रीडम ऑफ मिडनाईट हे मूळ इंग्रजी पुस्तक वाचा, अनुवाद नव्हे, लक्षात ठेवा, मूळ इंग्रजी वाचा. किंवा तुषार गांधी यांचं let's kill Gandhi वाचा, किंवा मग आपल्या चंद्रकांत झटाले यांचं स्वयंघोषित देशभक्तांचं वास्तव हे पुस्तक वाचा. नेटवरती सर्च केल्यावरती ही पुस्तकं कुठे उपलब्ध आहेत, कोणत्या प्रकाशकांनी प्रकाशित केलेत, त्याची सगळी माहिती तुम्हाला मिळू शकेल. त्याशिवाय फासावर जातानाही नथुरामची अवस्था अतिशय बिकट झालेली होती. कारागृह रक्षकांना त्याला अक्षरशः ओढत फरफटत फाशी देण्याच्या जागेपर्यंत न्यावं लागलं होतं. सततच्या उपोषणानं जरा जर्जर झालेल्या एका निशस्त्र आणि वृद्ध महात्म्यावरती गोळ्या चालवण्याचं शौर्य दाखवणारा, खरं तर भेकडपणाचं कृत्य करणारा नथुराम फासावर जाताना मात्र पूर्णपणे गळून पडलेला होता. त्याचे पाय लटपटत होते आणि तोंडातून आवाज सुद्धा निघत नव्हता. मला माफी द्या आणि सुधारणेची एक संधी द्या अशी गयावया तो त्यावेळी त्या तुरुंग अधिकाऱ्यांना करत होता, जे त्या तुरुंग अधिकाऱ्यांच्या त्यावेळी अजिबातच हाती नव्हतं. त्याला फाशी देताना तिथे हजर असणाऱ्या एका न्यायाधीशांनीच हे सगळं पुढच्या काळामध्ये लिहून ठेवले. ते पुस्तकसुद्धा नेटवरती सर्च केल्यावरती पी डी एफ स्वरूपामध्ये तुम्हाला सापडू शकेल. सांगण्याचं तात्पर्य म्हणजे नथुराम अजिबात शूर वगैरे असं काहीही नव्हता, तर पूर्णपणे भेकड होता. वयाच्या ऐंशीच्या टप्प्यामध्ये पोहोचलेल्या एका वृद्ध व्यक्तीला गोळ्या घालणं हे ज्यांना शौर्याचं कृत्य वाटतं त्यांच्या वैचारिकतेविषयी आपण काय बोलणार नाही का? परंतु अर्थात ही त्या लोकांची नीतीच आहे, त्या विचारधारेची. डॉक्टर नरेंद्र दाभोलकरांना या लोकांनी कसं मारलं असंच ना, पहाटेच्या वेळी मागून येऊन गोळ्या घातल्या. कॉम्रेड गोविंद पानसरेंना या लोकांनी कसं मारलं असंच ना. भेकड लोक, सत्तर पंच्याहत्तर ऐंशी वर्षांच्या वृद्धांना, आणि तेही त्यांना कोणताही बंदोबस्त नसताना निशस्त्र असलेल्या त्या वृद्ध लोकांना गोळ्या घालणं हे यांना शौर्याचं काम वाटतं. पहा यांचं शौर्य. हे पहा, काल गांधी जयंतीच्या निमित्तानं एका ठराविक वर्गाला कसा ऊत आलेला होता, बघा हे नीट बघा. असंख्य उदाहरणं आहेत कालची, सेव्ह करून ठेवलेत मी, पण प्रतिकात्मक म्हणून हे एक दाखवतो तुम्हाला. हा चंद्रशेखर गोखले आहे, पहा काल त्यानं काय पोस्ट केलं होतं आणि त्याच्या त्या पोस्टच्या खालच्या सगळ्या कमेंट पहा. त्या कमेंट करणाऱ्यांची आडनावं आवर्जून पहा. अत्यंत विकृत लोक, सत्तेचं पाठबळ मिळा मिळाल्यामुळे मागच्या दहा बारा वर्षांमध्ये प्रचंड माजलेत.
पूर्वी लपून छपून त्या गोडसेचं नाव घ्यायचे नथुरामचं, आता सत्तेच्या पाठबळामुळे उघड उघड घेऊ लागले. मी सुद्धा अभिमान बाळगतो या सुपुत्राचा. कोण म्हणतंय पहा, शैलेश वैद्य. शेअर करते हो काका, असं कोण म्हणते पहा, दीपाली खांडेकर. शेखर आपली अख्खी जात गोडसेंचा अभिमान बाळगते हा. कोण म्हणतंय? किशोर जोशी. खाली सगळे असेच आहे ते, आपटे, दामले, लेले, मोने वगैरे वगैरे वगैरे. संघ आणि भारतीय जनता पार्टीचं त्या भिडे भिडेंचं हिंदुत्व हे असं आहे आणि त्यात आपला बराचसा बहुजन समाज आड अडकलाय त्यांच्या सापळ्यात. साऱ्या विश्वासाठी समाधान मागणाऱ्या माऊलींच्या पसायदानाचा त्याला विसर पडलाय. आपल्या सगळ्या संतांनी दिलेल्या मानवतेच्या कल्याणाच्या विचारांचा बहुजन समाजाला विसर पडलाय आणि या विषारी मनुवाद्यांच्या हातचं बाहुलं बनण्यामध्ये त्याला समाधान वाटते मागच्या काही वर्षांमध्ये. काल नागपूरला ते सरसंघचालक मोहन भागवत त्यांच्या संघाच्या शंभरीच्या निमित्तानं बरंच काही बोलले. आपण यानंतरच्या उद्या परवाच्या एखाद्या भागामध्ये त्या सगळ्याचा परामर्श घेऊच, परंतु आता आपण परत आपल्या मुळांकडे वळायला हवं. थोडंसं पुढे जाऊन एक वळसा घेऊन आता आपण पुन्हा मागे परतायला हवं. कुठे? आपल्या पुराणांकडे, आपल्या थोर संस्कृतीकडे वगैरे वगैरे असं अशा आशयाचं ते म्हटले. गांधीजी आणि त्यांचे टीकाकार हे ज्येष्ठ पत्रकार आणि संपादक सुरेश द्वादशीवार यांनी लिहिलेलं पुस्तक प्रकाशित झालेलं आहे, प्रसिद्ध आहे. त्यात एक ठिकाणी सुरेश द्वादशी सर म्हणतायत, द्वादशीवार सर म्हणतायत, अल कायदा आणि तालिबानसारख्या मुसलमानांच्या अतिरेकी संघटना घड्याळाच्या काट्यासोबतच इतिहासाची शतकं उलटी फिरवत असतात. एकवीसव्या शतकातील समाजाला ते सातव्या शतकामध्ये परत नेण्याचा प्रयत्न करतात. आपल्याकडील या स्वयंघोषित हिंदुत्ववाद्यांच्या संघटनाही आजच्या प्रगल्भ आणि संस्कृती बहुल हिंदूंना तशाच प्रकारे मागे नेण्याच्या प्रयत्नामध्ये आहेत. ते त्याला वेदोपनिषदांच्या काळाचं दैवी काहीतरी प्रलोभन दाखवतात. मग गाय दैवत ठरते आणि संस्कृत भाषा ही देवांची भाषा असं म्हणून देशावर लादण्याचा, संपूर्ण देशवासियांवर लादण्याचा प्रयत्न सुरू होतो. आंतरधर्मीय आणि आंतरजातीय विवाहांना विरोध सुरू होतो. लग्ना वाचूनचं सहजीवन, ज्याला आपण लिव्ह इन बोलतो आजच्या भाषेत, तो व्यभिचार ठरवला जातो. खाण्यापिण्यावर आणि पोशाखांवरती निर्बंध लादले जातात. रामाच्या काळात नसलेल्या विमानांचा शोध सुरू होतो आणि महाभारतातील जी ती सगळी अस्त्र टी व्ही वाहिन्या सिरीजमध्ये दाखवतात ती खरीच असल्याचं लोकमानसावर बिंबवण्याचा प्रयत्न सुरू होतो. हा सारा समाजाला उलट दिशेने प्रगतीकडे पाठ फिरवायला लावण्याचा आणि स्वतंत्र मुक्त विचारांकडून आंधळ्या धर्मश्रद्धांकडे नेण्याचा प्रयत्न असतो. नव्या जगामध्ये हरलेली लोकं त्यांना त्या प्रयत्नांना अनुयायी म्हणून लाभतात सुद्धा. मग त्यांना पंचगव्य आवडू लागतं, गोमूत्र प्राशनाची तहान त्यांना लागते. हा सारा केवळ उफराटाच नव्हे तर अंधकाराच्या दिशेने होणारा प्रवास आहे. जे स्थान आपल्या पूर्वीच्या पिढ्यांनी मागे टाकलं, सोडलं आणि ते पुढे आले जगाच्या स्पर्धेत, पुन्हा त्याच स्थानी नव्या पिढ्यांना परत नेण्याचा हा सगळा उफराटा खटाटोप आहे. अशा वेळी नव्या पिढ्यांनो या आणि माझ्या अंगावरून पुढे जा असं म्हणणारा फ्रेंच तत्वज्ञ साहित्यिक रोमा रोलान द्रष्टा ठरतो. याच रोमा रोलान यांनी महात्मा गांधींचं पहिलं चरित्र लिहिलेलं असतं आणि त्याला नोबेल पारितोषिक देऊन जगाने सुद्धा सन्मानित केलेलं असतं. या स्वयंघोषित नवहिंदुत्ववाद्यांना रोमो रोलान याची माहिती असण्याची अजिबातच शक्यता नाही. ते असो, विकृतीने भरलेलं काही पाहण्यात आलं, कोणी पाठवलं किंवा ऐकण्यात आलं माझ्या, की त्याचा परामर्श घेतल्याशिवाय राहवत नाही. ज्यांची डोकी आणि त्या डोक्यांमधला मेंदू पूर्णतःच हायजॅक झालेला आहे त्यांचं तर काही होऊ शकत नाही. परंतु जे निदान उंबरठ्यावरती आहेत ते तरी परत फिरावेत, त्यांच्यातील काही लोक तरी परत फिरावेत यासाठी आपले हे प्रयत्न. कोणी त्याला माझं दगडावरती डोकं आपटणं म्हणतं, कोणी त्यांना या त्याला माझं अरण्य रुदन म्हणतं. म्हणून मला शक्य तोवरती हे मी करत राहणार आहे, जोवर शक्य आहे तोवर. तुम्ही सगळे आहातच सोबत, नाही का? चॅनल आपलं अभिव्यक्ती सब सबस्क्राईब करायला विसरू नका. एपिसोड आवडले, त्यातले विचार पटले तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. कारण धर्मांधतेकडे वळणारा बहुजन समाजातील अवघा एक मराठी तरुण जरी एका एपिसोडमधून मागे फिरला तरी ते आपल्या परिश्रमांचं सार्थक झालं असं वा ही आपली भावना राहिली, लक्षात असू द्या. म्हणूनच शेअरिंग महत्त्वाचं आहे. थांबतो इथेच, आजच्या भागात पुन्हा भेटू लवकरच. तोपर्यंत धन्यवाद.